पिंडदान करताना तीन पिंड का ठेवतात? शास्त्रानुसार पार्वण श्राद्ध हे मृत आई वडील यांचे करतात. पिंडदान करताना तीन पिढ्यांचे त्रैपितृक ऋणाचा विचार होतो. तीन पिढ्यांचे ऋणाचे प्रतिनिधित्व, जसे वडिलांच्या श्राद्धासाठी पिता म्हणजे वडील, पितामह म्हणजे आजोबा, प्रपितामह म्हणजे पणजोबा. त्याचप्रमाणे आईच्या श्राद्धासाठी माता म्हणजे आई, पितामही म्हणजे आजी, प्रपितामही म्हणजे पणजी. या तीन पिढ्यांना विधिपूर्वक श्रद्धेने अर्पण केलेले तीन पिंड त्यांच्या आत्म्याला तृप्त करतात. पिंडदानाचे मुख्य कारण, ह्या तीन पिढ्या आपल्या शारीरिक व मानसिक निर्मितीशी थेट जोडलेल्या असतात. त्यांचे आपल्यावर मातृ पितृ ऋण असते. म्हणून पार्वण श्राद्धात तीन पिंड देऊन त्यांच्या आत्म्याला तृप्ती व सद्गती दिली जाते. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी Nitya Karmkand या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.